नमस्कार, मी प्रभाकर लुंडे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवच्या नगरपालिकेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं की बाळासाहेब सुभेदार RTI कार्यकर्ता, या कार्यकर्त्याने किती क्रमांक आहे तो?
वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 7.
प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी भाजपाचे उमेदवार याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. ते ऑब्जेक्शनाचा निकाल आज निवडणूक आयोगाने दिलेला आहे. निवडणूक अधिकारी ना, निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव या अधिकाऱ्याने निकाल दिलेला आहे.
निवडणूक निर्णय अधिकारी,
त्या निकालामध्ये काय त्रुटी आहे, त्यांनी पात्र निवडणूक लढवता येते अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे. तो निकाल कसा चुकीचा आहे आणि तो कसा दिला आहे हे आपण ऐकायचे आता बाळासाहेब सुभेदार यांच्याकडून. हे आहेत RTI कार्यकर्ता, माहितीचा अधिकार देऊन खरी माहिती सर्वसामान्य जनतेच्या पुढं आणणारा नेता आणि एक कार्यकर्ता. बरेचसे मोठमोठे प्रकरणं या जिल्ह्यामध्ये उघडकीस आणून मोठमोठ्या पुढाऱ्याला सळो का पळो करणारा कार्यकर्ता आहे हा. मरणाची भीती नाही. कित्येक वेळेस मी स्वतः म्हणलं बाळासाहेब जपून, बाळासाहेब म्हणतात वाघासारखं 4 दिवस जगायचे, 100 दिवस शिळी मरून जगण्यापेक्षा 4 दिवस वाघ म्हणून जगायचे आणि सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा आहे. तो न्याय कसा आहे आणि आजचा निकाल कसा दिला आहे आणि कसा चुकीचा आहे ते आपण बाळासाहेब सुभेदाराकडून ऐकायचं आहे. आपल्यासोबत आहेत बाळासाहेब सुभेदार. बाळासाहेब, आजचा निकाल चुकीचा आहे असं तुम्ही म्हणालात, कशा पद्धतीनं चुकीचं आहे?
आता जे त्याच्यामध्ये गोष्टी त्यांनी जे काही निर्णय दिलेला आहे तो एकंदरीत चुकीचा आहे आणि त्या निर्णयाला मी जे डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये आव्हानित करतोय, उद्यालाच लगेच आव्हानित करतोय. आता कोर्टाचा टाईम संपलेला आहे. उद्या सकाळी माझं जे कोर्टामध्ये जे आहे त्याला चॅलेंज केलं जाईल आणि कोर्टामध्ये त्या जी काय सर्व बाबी आहेत, जे काय निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या अधिकार कक्षेत न येणाऱ्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि जे करणं अपेक्षित होतं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ती केलेलं नाही. ती पण उद्याला माझ्या तक्रारी दाखल होतील, निवडणूक आयोगाकडे दाखल होतील, कमिशनरकडे दाखल होतील. त्याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार सध्या इलेक्शनमध्ये हे निवडणूक आयोगाला आहेत आणि त्यांनी जे काय इलेक्शनमध्ये ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे त्या केलेल्या नाही. ती सर्व पुराव्यानिशी माझ्याकडे पुरावे आहेत, ते पुराव्यानिशी मी त्या त्या तक्रारी त्या त्या योग्य त्या प्राधिकाऱ्याकडे मी दाखल करणार आहे आणि जो आज निकाल दिलेला आहे त्यालाही मी उद्याला कोर्टामध्ये आव्हानित करणार आहे.
बरं, ज्या उमेदवारावर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं आहे तो उमेदवार भाजपचा आहे.
हो.
मग भाजपाची सत्ता असल्यामुळे आणि भाजपाचे नेते या ठिकाणी बलाढ्य मोठे आहेत, त्यांचा दबाव निवडणूक अधिकाऱ्यावर आला आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, दबाव वगैरे दबावाखाली काम करायचं का त्यांनी स्वतः ह्याच्यामध्ये आपल्या ह्याच्या अधिकार कक्षेत काम करायचं ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ठरवायचं. कारण दबावाखाली जर काम केलं तर उद्याच्याला वाचवायला ती येणार नाहीत ना. कारण कायदा हा सगळ्यासाठी सारखा आहे, कायदा सर्वांचा बाप आहे, त्यामुळं कुणालाच माफी नाही. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल आणि तीच उद्याच्याला येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल तुम्हाला.
निवडणूक निर्णय अधिकारी यांना सुद्धा तुम्ही जबाबदार धरणार आहात काय निकालामध्ये?
वादच नाही, त्यांना पार्टी करणार आहे.
बर, आता मला एवढं म्हणायचं आहे की तुम्ही कोणतं ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि कायद्यात कोणचं बसत नाही आणि कशामुळे ही फॉर्म उडला जातो हे काय निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला तुम्ही दाखल केलं होतं?
जे म्युन्सिपल ॲक्टमध्ये प्रोव्हिजन आहे, जर नगरपालिकेसोबत जर कोणाचा करार असेल, उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे की जर समजा मी एखादा कामाचा ठेका घेतला किंवा एखादा जर नगरपालिकेचा गाळा घेतला, गाळ्याचा हा करार असतो, भाडेपट्टा असतो, तसाच करार हा ठेकेदाराचा सुद्धा असतो. असे विविध प्रकारचे नगरपालिकेबरोबर करार असतात, म्हणजे जसं की कचऱ्याचा ठेका असेल, इतर कुठला ठेका असेल, तर ही जी ठेके आहे त्यांच्यासोबत जी आहे ते ऑफिस ऑफ प्रॉफिट, म्हणजे की माझं त्या नगरपालिकेशी आर्थिक हितसंबंध जर आले तर माझा अर्ज वैध ठरत नाही. परंतु या ठिकाणी ह्या सर्व बाबी मी पुराव्यानिशी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणलेले आहेत. ते सगळे जे काय आहे ती ऑन पेपर आहे, तर ती त्यांनी तरी देखील असं असताना देखील त्यांनी त्यांचा जो काय नॉमिनेशन आहे ते वैध ठरविलेलं आहे, ते चुकीचं आहे, त्याला मी आव्हानित करणार आहे.
बरं, मला सांगा नगरपालिकेकडून कोणता लाभ हा उमेदवार घेतो आणि उमेदवाराचं नाव काय?
जो उमेदवार आहे तो प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वसाधारण उमेदवार आहे अमित दिलीप शिंदे आणि त्यांचे पत्नी आहेत, या दोघांचं नॉमिनेशन होतं वंदना अमित शिंदे म्हणून. ते जे अमित शिंदे आहेत त्यांच्या स्वतःच्या नावानं नगरपालिकेचा गाळा आहे आणि तो गाळा जो आहे तो ऐन ज्यावेळेस मी त्याचे डॉक्युमेंट्स काढायला लागलो असं चाहूल लागल्यानंतर त्यांना मग मध्यंतरी 11 तारखेला ज्यावेळेस की 4 तारखेला आचारसंहिता लागली आणि आचारसंहिता लागल्यानंतर 11 तारखेला त्यांनी दुसऱ्याच्या नावावर, म्हणजे त्यांचाच तो व्यक्ती आहे त्याच्या नावावर तो हस्तांतरित केलेला आहे आणि तो व्यक्ती त्यांच्या नॉमिनेशनमध्ये सूचक आहे.
बर,
मग त्यांच्या नावावर ट्रान्सफर केला. आता ट्रान्सफर का मी त्याचा भाडेकरू आहे आणि भाडेकरूला दुसऱ्याच्या नावावर गाळा हस्तांतरित करता येत नाही असं त्यांचाच नियम आहे.
कुणाचा नगरपालिकेची, ती पण नॉन पेपर आहे. आणि असं असताना त्यांनी परस्पर नगरपालिकेच्या परस्पर नगरपालिकेने NOC दिलेल्या आहे, पण त्या जी काही NOC दिलेल्या आहेत एका एका NOCवर शिवची सही नाही, दुसऱ्यांनीच कोणीतरी फॉर्म म्हणून सही मारलेली आहे. आता त्या व्यक्तीला फॉर्म म्हणून सही मारण्याचे अधिकार आहेत नाहीत या संदर्भामध्ये माझी उद्याला तक्रार जाणार आहे. आणि नगरपालिकेच्या शिवोंनी जी काही त्यांना परवानगी दिलेली आहे हे कुठल्या कायद्याखाली दिली? आणि आचारसंहिता लागल्यानंतर एखाद्याला तुम्ही लाभ द्यायला लागला, त्याच्याशी म्हणजे हा आर्थिक व्यवहार व्हायला लागला आणि त्याच्यापोटी ह्या व्यक्तीनं 2.5 लाख रुपये घेतलेत असं दाखवलेलं आहे.
बर.
म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट झालं ना इथं.
हां
मग एक भाडेकरू प्रॉपर्टी नगरपालिकेची आणि एक भाडेकरू तिथून प्रॉफिट कमी होतो आणि दुसऱ्याला प्रॉपर्टी रिसेल करतो, असं एकंदरीत त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे.
हां मग नगरपालिकेकडून जी गाळा करार करून ताब्यात घेतलेला असता एखाद्या लाभधारकानं, त्याला दुसऱ्याला तो भाड्यानं देता येतो का?
नाही देत आहेत, नाही देत आहेत.
हां.
जर त्याला नको असेल, त्याला जर इलेक्शन लढवायचं असेल तर ही आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांनी तो गाळा नगरपालिकेला जमा करायला पाहिजे. म्हणजे आम्हाला नको हा गाळा सोडून 30 वर्षाचा करार आहे.
किती गाळे आहेत साहेब, किती गाळे आहेत त्यांच्या नावावर?
त्यांच्या नावावर एकच गाळा होता, बाकीचे जे काय गाळे आहेत ते त्यांच्या भावाच्या नावावर.
अमित शिंदे. हां
वास्तविक कसं केलेलं आहे त्यांनी की ज्यावेळेस ती पदावर होते, पदावर असताना त्यांनी काय केलं की भाऊ माझं कुटुंब विभक्त आहे असं दाखवलं गेलं त्यांनी आणि भावाच्या नावावर वगैरे त्यांनी ते गाळे घेतलेले आहेत.
हां
नंतर आता मध्यंतरी प्रशासक वगैरे होता, एक गाळा त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतला आणि आता इलेक्शन लागलं.
हां.
इलेक्शन लागल्यानंतर हे पेपर काढतोय म्हणून मी लक्षात आल्यानंतर त्यांनी कुणाचा तर सल्ला घेतला असेल, लगेच त्यांनी काय केलं की मग आता हा गाळा जमा केला तर आपलं नुकसान होतं आर्थिक. मग त्यांनी काय केलं, जवळच्याच माणसाच्या नावावर तात्पुरता ट्रान्सफर केला त्यांनी. पण ते ट्रान्सफर जे आहे ना, ते ट्रान्सफर करण्याची जी पद्धत आहे ते ट्रान्सफर करता येत नाही. तो गाळा नगरपालिकेला जमा करावा लागेल, नगरपालिकेनं त्याचा लिलाव करावा लागेल आणि लिलावामध्ये सर्वात जास्त ज्याची बोली येते त्याला तो गाळा दिला पाहिजे.
मग याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलंय का निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर?
नाही, त्या संदर्भामधील जी माझी तक्रार आहे ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे उद्याला जाईल, जी की आचारसंहितेचा भंग आहे आणि त्या संदर्भामध्ये जी की नगरपालिकेच्या शिवनं जी काही कृती केलेली आहे तो आचारसंहितेचा भंग आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी म्हणून या संदर्भात उद्याला माझी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे आणि आयोगाकडे तक्रार जाईल माझी.
त्यांच्या बाजूनं जो निकाल दिला तो निकाल कसा दिला निकाल?
निकाल म्हणजे काय, त्याच्यामध्ये फक्त त्यांचं जे काय नॉमिनेशन आहे ते वैध आहे असा निकाल दिलेला. आपली जी तक्रार आहे, माझं जे काय ऑब्जेक्शन होतं ती फेटाळलेलं आहे त्यांनी, फेटाळले.
कसल्या आधारावर, कसे? हां हां. कारण काय दाखवले साहेब ते?
कारण काय नाही की असंच हे केलेलं आहे त्यांनी, एक कोर्टाच्या ह्याचा रेफरन्स दिलेला आहे, परंतु ते जुनं जजमेंट आहे, त्यानंतर बरेचसे जजमेंट झालेले आहेत.
दिलाय. आता तुमचं काय म्हणणं आहे?
आता त्याला मी जिल्हा कोर्टामध्ये आव्हानित करणार आहे.
किती दिवसात निकाल येते?
त्या जे मुदत आहे त्याला 3 दिवसामध्ये जिल्हा कोर्टाचा निकाल लागतो.
बर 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 आता जनतेला काय आव्हान आहे बरं तुम्हाला तुमच्या?
3 दिवसाच्या आत. जनतेला जे आव्हान आहे माझं की जी काय इथं गुंडगिरी, दडपशाही वगैरे ज्या ह्या काय गोष्टी आहेत, जी काय इलेक्शन निर्भयपणे व्हायला अपेक्षित आहे, की कुणाच्याही भीतीखाली दबावाखाली होणं अपेक्षित, दबावाखाली न होता हे निर्भयपणे मतदार वगैरे बाहेर आला पाहिजे. परंतु प्रत्यक्षात तसं होत नाही. काही जे आहेत ते उर्मट वृत्तीचे लोक आहेत, गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. अशा लोकांना उमेदवारी दिल्यामुळं की सर्वसामान्य लोक त्याच्या विरोधात दाद मागू शकत नाहीत किंवा आवाज उठवू शकत नाहीत, ते भयभीत.
तुमचं नाव काय आहे? तुम्हाला भीती वाटत नाही का? कारण राजकारणी माणसं प्रत्येक माणसावर दबाव आणायलेत आणि हे भाजप सरकार, ED, CBI हे बरेचसे विरोधी जे पक्ष आहेत ते सारखं म्हणतात EDची भीती, CBIची भीती, या सगळ्याच गोष्टीला जर नाही भेला तर मग कसल्याही प्रकारचा कारवाई करणार, अशा पद्धतीची भाजपाची कारवाई गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आहे. तुम्हाला याच्यात भीती वाटत नाही?
आता याच्यामध्ये तुमचं जे म्हणणं आहे BJPचं हे आहे, आजपर्यंत मला पक्षाचं, मी पक्षाचा उमेदवार म्हणून त्याच्यावर एकतर पहिली गोष्ट ऑब्जेक्शन घेतलेलं नाही.
बर.
एक व्यक्ती आहे, तो व्यक्ती आहे माझ्या नजरेमध्ये बाबा काय तो जो काय चुकलेला आहे ती बघून मीही केलेलं आहे.
चुकलाय,
मला पक्षाचं आजपर्यंत कुठल्याही प्रकारे दबाव वगैरे नाही. आणि जे काय राज्याचे मुख्यमंत्री वगैरे आहेत, एकंदरीत जर माझ्या दृष्टीनं मी जे काय आजपर्यंत बघितलं आहे ते मी जगाचं सांगत नाही, मी त्या प्रमाणात ती की ती का अशा गोष्टीला कुठल्याही प्रकारे प्रोटेक्ट करत नाहीत. आता स्थानिकचे नेते एखाद्या वेळेस करत असतील त्यांना, परंतु माझ्या संदर्भामध्ये कुठल्याही त्यांच्या नेत्याचा म्हणा काय म्हणा की मला कुठल्याही प्रकारचा फोन नाही, माझ्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव नाही आणि दबावाला वगैरे कुणाच्याही भीक घालणाऱ्यापैकी मी नाही. कसं असतं तिकडं जरी त्यांच्याकडं मसल पॉवर्स असेल, आर्थिक पॉवर असेल, तर त्याच्यापेक्षा पुढची पॉवर्स माझ्याकडं आहे जी की कायद्यानं दिलेली आहे. कसं असतं की दात म्हणतात जिभेला की आम्ही 32 जण आहेत, तू एकटीच आहेस, आमच्यामध्ये जर आली तर तुला चिरडून टाकू, ही अशी परिस्थिती असती. पण त्या जिभेची ताकद त्या दाताला माहिती नसती. मग त्यावेळेस थोड्या वेळ शांत राहून जीभ म्हणते की तुम्ही 32 जण आहेत, मी एकटीच आहे, बरोबर आहे, परंतु मी जर थोडं बी जर वळवळ केलं तर ते अख्खे 32 तुझ्या घशात घालण्याची ही ताकद माझ्याकडं आहे. हीच जी घशात घालण्याची जी ताकद आहे ती कायद्यामध्ये आहे आणि त्या कायद्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि त्या कायद्याचा आधार घेऊनच मी कुठल्याही प्रकारे सर्व जे काय कायदा वगैरे आहे ह्या सर्व गोष्टी मी रेकॉर्डवरती दिलेल्या आहेत. असं असताना जे काय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं जो काय निर्णय घेतलेला आहे तो चुकीचा आहे, कशा पद्धतीनं चुकीचा आहे तो मी जिल्हा कोर्टामध्ये तिथं प्रेझेंटेशन करेन आणि त्यानंतर जो काय जिल्हा कोर्टाचा येत्या 2-3 दिवसामध्ये निकाल येईल, 3 दिवसाच्या आतमध्ये त्याचा निर्णय येत असतो साधारणतः, मग ते 2 दिवसात बी कोर्ट देऊ शकतो किंवा 1 दिवसात बी देऊ शकतो. अपेक्षित जी काय सर्वांना बाजू वगैरे तिथं ऐकून घेऊन कोर्ट निर्णय देणार आहे.
तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव बाळासाहेब वसंतराव सुभेदार.
काय करता तुम्ही?
मी सोशल वर्क करतो, माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून काम करतो.
तर हे आहेत बाळासाहेब सुभेदार, माहिती अधिकार कार्यकर्ता आहेत. खरी माहिती जनतेच्या पुढं आणणं हेच माझं कर्तव्य आहे आणि ते मी काम करत राहणार आहे. कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाही आणि भाजपाचा कार्यकर्ता म्हणून मी हा माहितीचा अधिकार टाकला नव्हता, त्यांची माहिती काढली नव्हती. एक चुकलेला व्यक्ती आहे आणि त्या चुकलेल्या व्यक्तीने केलेली चूक आहे, ती चूक जनतेच्या पुढं आणण्यासाठी ही मी माहितीचा अधिकार टाकलेला आहे. हा निकाल चुकीचा आहे आणि याला चॅलेंज मी न्यायालयामध्ये उद्याच करणार आहे. 3 दिवसात निकाल येणं अपेक्षित आहे आणि ते खरं ते खरं आणि खोटं ते खोटं जनतेच्या पुढे येणार आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब सुभेदारांच्या या याचिकेला उद्या न्यायालय कशा पद्धतीनं निकाल देते ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.